नाराजीनंतर राष्ट्रवादीपासून अंतर ठेवलेले छगन भुजबळ गेल्या काही दिवसांमध्ये भाजपच्या जवळ जात असल्याचं दिसतंय. मात्र अजित पवारांचा भुजबळांना दिलगिरीचा फोन गेला आणि दादा भुजबळांच्या पॅचअपच्या चर्चांना पुन्हा उधाण आलंय.
दादा आणि भुजबळांचं पॅचअप. भुजबळांना अखेर दादांचा दिलगिरीचा फोन. भुजबळांच्या नाराजीचं वादळ शमणार.
आता बघू, यहाँ नहीं चाइना वहाँ नहीं, आता बघू, यहाँ नहीं चाइना वहाँ नहीं.
मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं भुजबळांनी त्यांची नाराजी जाहीररित्या अशी व्यक्त केली होती. राष्ट्रवादीचे फायर ब्रँड नेते छगन भुजबळांची अशी नाराजी नंतर अनेकदा व्यक्त होतच राहिली, पण त्याच गतीनं भाजपबरोबर त्यांची जवळीक वाढल्याचं अनेकदा दिसलं. दोनच दिवसांपूर्वी भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सागर बंगल्यावर पुन्हा भेट घेतली. तर तिकडे नाशिकमध्ये त्यांच्या समर्थकांच्या होर्डिंगवर अजितदादा आणि घड्याळाच्या चिन्हाऐवजी पंतप्रधान आणि फडणवीसांचे फोटो आले. त्यामुळे राष्ट्रवादी आणि भुजबळांमधलं अंतर आणखी वाढल्याच्या चर्चा पुन्हा जोर धरू लागल्या.
हे बघा, आज मी खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांना भेटायला आलो, याचं कारण त्यांच्या इकडे गृह मंत्रालय सुद्धा आहे आणि आमच्या येवला पोलिसांना कवायत ग्राउंडला जे आहे भिंत टाकायच्या आहेत. येवला पोलीस स्टेशनच्या पोलिसांसाठी घरं पाहिजे आहेत आणि जादा पोलीस फोर्स पाहिजेत आणि काही फायली जे आमच्या जे आहेत.
आतापर्यंत प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यामार्फतच भुजबळ यांच्याशी संपर्क साधला जात होता. अनेक वेळा भुजबळांनी अजित पवार यांच्यावर बोलण्यास टाळाटाळ केली होती. शिर्डीतल्या राज्यव्यापी शिबिरातही काही तासांसाठी हजेरी लावत भुजबळांनी आपण नाराज असल्याचे पुन्हा संकेत दिले. पण आता 4 दिवसांपूर्वी अजितदादांचा दिलगिरी व्यक्त करत फोन आल्याचं भुजबळांनी सांगितलं आणि दादा भुजबळांच्या पॅचअपची चर्चा सुरू झाली.
नाही, असं आहे की मला शिर्डीला जाण्यासाठी जे आहे प्रफुल्लभाई पटेलनी सांगितलं की तुम्ही या, तटकरे या, मी गेलो होतो. एक 4 दिवसापूर्वी जे आहे अजितदादांचा सुद्धा फोन आला होता की मी फार उशिरा फोन करतोय, दिलगीर आहे म्हणून, पण बसून बोलूया वगैरे. म्हटलं ठीक आहे ना, तुम्ही जा.
अजितदादांच्या या दिलगिरीच्या फोन नंतर आता भुजबळांची नाराजी दूर होते का आणि भुजबळ राष्ट्रवादी सक्रिय होतात का याची उत्सुकता राजकीय वर्तुळात असेल. Zee 24 ताससाठी सीमा आढे, मुंबई.